आणि हे मागवलेलं होतं मी मिशोवरून. खूप म्हणजे रिजनेबल रेटमध्ये खूप छान भेटलं.
Hello, women. I am John Patil. Language like Mango. Thank you.
I like. तर असेच कंटिन्यू राहा आणि बघत राहा. आम्ही नवरात्रीत येल्लो कलर होता त्या दिवशी कसा एन्जॉय केला, काय काय.
हाय हॅलो, तुमचं स्वागत आहे पुन्हा अशा एका नव्या ब्लॉगमध्ये. आता बघा वाजत आलाय पाऊन आणि मला करायचं आहे याला रेडी. हे बघा कसं नोटंकी पा माझं. तर आज आहे परमच्या स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन. तर परम काय बनणार आहे सांग ना परम, तू काय बनतोय? नाही बोलायचं याला, बॅड म्हणा सगळ्यांनी, नाही बोलत.
Hmm.
तर परम बनणार आहे, काय बनणार आहे? तर परम बनणार आहे Mango. हो ना परम?
मी पण टाकते.
काय दाखवतो तो? New new pant.
मी
Okay, तर
मी टाकतो, थांबा. हे बघा, मी न्यू न्यू आणली.
हा ही आहे परमची पॅन्ट. आणि आज माझा अवतार खूप घाण आहे.
मी अशी.
काय रे? हा, तर मला आज अक्षरशः म्हणजे पावडर किंवा क्रीम काहीच यूज करायला भेटलेलं नाहीये ॲक्च्युली ना. काय रे परम? हा, तर झालं काय, बोलते मी तुमच्याशी थोड्या वेळात, थांबा. हे इतके आता एक एक जण येईल आणि इतकं डिस्टर्ब करेल ना, आणि परम पण मला नीट रेडी होऊ देणार नाही. परम स्कूलला गेला की मी तुमच्याशी बोलते.
इथे परमला मी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनसाठी रेडी करत होते. त्याच्याकडे येल्लो कलरचा फुल स्लीव्जमध्ये टी शर्ट नव्हता, तर आहो ते घेऊन आलेले. आणि त्यानंतर सुरू झालं आमचं परमला रेडी करायचं. परमला बनवणार होती मी Mango आणि त्याकरता त्याचं स्पीच पण मी रेडी करून घेतलेलं. सिम्पल सिम्पल सेंटेन्स होते दोन तीन, तर त्याच्याकडनं लर्न करून घेतलेले. तर माझा परम आहे ना, इथे मी त्याला म्हणत होते की कुठलाही टी शर्ट घातला, कुठलाही कलर घातला तरी तू क्यूटच दिसतो आणि नजर लावून येतो, असं आमचं इथे बोलणं चाललेलं आहे. बघा माझं परम नुसतं टी शर्ट घातला तरी किती सुंदर दिसत होता. त्यानंतर मी हे घातलं त्याला, सॉरी Mangoचं, आणि हे मागवलेलं होतं मी मिशोवरून. खूप म्हणजे रिजनेबल रेटमध्ये खूप छान भेटलं आणि क्वालिटी पण मस्त आलेली. मी म्हटलं दरवेळेस रेंटने आणायचं आणि ते पुन्हा रिटर्न करायचं, पण हे जर वापरलं चांगलं तर दोन तीन वर्ष कसं पण परमला फॅन्सी ड्रेसमध्ये कामात येईल. तर इथं आमचं असं परमला रेडी करणं चाललेलं, त्यामध्ये आहो पण मला मदत करत होते. आहो पण म्हटले की मी त्याला रेडी करू लागतो, कारण टाईम खूप झालेला, मला टिफिन वगैरे पण त्याचं भरायचं होतं. आणि सध्या आहे ना नवरात्र सुरू झाल्यापासून सगळ्या कामांना लेट होतोय, त्यामुळे कोणाची तरी मला मदतही लागतेच. हे बघा इथे रेडी झाला माझा Mango. तर कसा दिसतोय आम्हाला नक्की कमेंट करा.
आणि इथे चाललेलं होतं की कोण आलं कोण गेलं. तर तुम्हाला आवडला का माझ्या मँगो क्यूट क्यूट छोटा छोटा, नक्की सांगा. आणि अजून काही वेगळं करू शकले असते का मी, मला तेही नक्की कमेंट करा. हे बघा किती गोड दिसतंय माझं बाळ.
बघा परम झालाय आमचा रेडी मँगो. आता तो कोणतं स्पीच देणार आहे स्कूलमध्ये तो तुम्हाला बोलून दाखवेल. पमा बोल नीट.
Colette.
I <laughs> उभा राहा, नीट उभा राहा पहिले.
Colette.
याला काय घेऊन देणार आहे तुम्ही? ओ बापरे, चला हा आता परम स्पीच देईल. Hello everyone,
Hello everyone, I am John Patil. Language like Mango. Thank you.
I like yellow colour. कुठे गेला I like yellow colour?
गेला गावाला.
गेला गावाला.
गेलेला गावाला. हे बा मँगो कसा बसला पा मँगो. त्यांना विचार मी कसा दिसतो.
उलटा गला, उलटा घाला हे.
स्ट्रेट बस पहिले, उभा राहा पहिले इकडे, चल उभा राहा. तू ते अवतार खराब करू नको, उठ लवकर. हा त्यांना विचार मी कसा दिसतो, नक्की कमेंट करा.
कसा दिसतो नक्की कमेंट करा.
मी आता जाऊन येतो स्कूलला.
मी जाऊन येतो स्कूलला.
आणि रोज स्कूलला जाताना त्याला गॉगल लावून जाण्याची सवय, त्यामुळे काल त्याने पण गॉगल घेतलेला. पण लक बाय चान्स असं झालं की ड्रेस पण येलो, मँगो पण येलो आणि त्याचा गॉगलसुद्धा येलो आणि काल नवरात्रीचा कलरसुद्धा येलो. बापरे, मी म्हटलं परम न कळत सगळंच तुझं असं मॅच झालेलं आहे. आणि बघा किती घाई ती स्कूल बॅग घालण्याची. मी त्याला म्हणत होते अरे स्कूल बॅग घालू नको, तो मँगोचा सगळा ड्रेस खराब होईल, पण त्याला खूप घाई असते. आणि आता स्कूलमध्ये रडतसुद्धा नाही, एकदम गुड बॉय सारखा जातो. बघा ना किती गोड दिसत होतं. आणि नंतर मला म्हणतो बाय मी चाललो.
परम एवढ्या मोठ्या गाडीत चालला. परम स्पीच बोल बर का. परम स्पीच बोला, मी तुला घ्यायला येईल.
नाही पप्पा,
हा नाही पप्पा पाठ्यासारखं का हो? पमा इकडे ये ना पुढे बाय करायला.
तू मागे बसणार.
मागे गेला पमा. अरे सगळं घेतलं का? घेतलं ना? झोपू नको हा. गेला आता परम स्कूलमध्ये. आज गेले आहो सोडायला, कारण फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे आणि तो मँगो बनलेला आहे. जर मी टू व्हीलरवर नेलं असतं तर पूर्ण ड्रेस त्याचा हे झालं असतं खराब. आणि ऊन तर इतकं पडलेलं आहे, बापरे, असं वाटतं का संध्याकाळी पाऊस येईल की काय. आणि मी म्हटलेली की आज मी तयारी पण केलेली नाही आहे, कारण टाईम पण नाही भेटला. आणि हा हसू नका, तुम्हाला एक गोष्ट सांगते. हे बघा इथं झालेली ना एक पोळी दिसते का तुम्हाला? हां इथे ना मला अशी पोळी झाली, पिंपल्स आला. तर माझी याच्यावर एक ट्रिक असते, जर मला असं कुठे चेहऱ्यावर किंवा इकडे तिकडे असं जर बारीक असा पिंपल आला ना तर मी काय करते माहिती का, तिथे ना झंडू बाम लावते. प्लीज हसू नका, मला तर हसू येतंय मी सांगते तरी पण. म्हणून मी आज म्हणजे चेहरा धुतलेला पण नाही आहे आणि चेहऱ्याला काही लावलेलं पण नाही, कारण मी तिथे लावलेला आहे झंडू बाम. त्याच्यामुळे बघा ती आजूबाजूला सगळं लाल झालेलं आहे आणि ते लवकरच, लवकर म्हणण्यापेक्षा संध्याकाळपर्यंत आहे ना तो पिंपल्स चालला पण जाईल. आणि ती इथे आल्यामुळे ना असं इथलं डोकं पण खूप दुखायला लागलेलं, त्यामुळे मग म्हटलं चला आज तयारी न करण्यापेक्षा आपण इथे थोडं झंडू बाम लावू, जेणेकरून ते पिंपल्स बसून जाईल आणि जरा बरं वाटेल. आणि आज तसंही परमला सोडायचं नव्हतं मला, जर आपण बाहेर जाणार असलो तर थोडं रेडी होऊनच जातो, पण मग परमलाही सोडायचं नव्हतं, त्याच्यामुळे आज जरा अशीच आहे. चला किचनमध्ये खूप पसारा आहे, बघायचा आहे का तुम्हाला? थांबा दाखवते. हॉल पण बघा कसे लगेच इकडे पसारा, तर पुन्हा हॉल आवरायचा. घड्याळात वाजत आलाय एक, पटापट तयारी करायची आणि पुन्हा मला जायचं शिवायला घ्यायला दोन वाजता. तर हे बघा इकडे आहे माझ्या किचनमध्ये पडलेला भांड्यांचा पसारा, इकडे पोळ्या वगैरे टाकल्या, परमला टिफिन बनवला म्हणून तो पसारा, इकडे परम झोपलेला होता म्हणून रग वरती आहे. आणि इकडे आहे माझा देवारा की जो आज पण बिन फुलांचा आहे. आता तुम्हाला फुलं भेटणारच नाही नऊ दहा दिवस. चला मग आता पटापट पटापट आवरते दोन वाजण्याच्या आत आणि जाते शिवायला घ्यायला. तर असंच ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि आता डायरेक्ट संध्याकाळी भेटू आपण परम आल्यावर. परम तुमच्यासोबत बोलेल की तो स्कूलमध्ये बोलला का नाही किंवा काय, सगळं तुमच्यासोबत मी संध्याकाळी शेअर करते. चला आता पटापट मी घर आवरून घेते. चला आली आता हे बघा पोरांना घेऊन. इकडे आहे परम. परम ते I card कोणी फेकला असं खाली?
मी फेकला.
उचल ते I card उचल. आणि ते काय येलो शर्ट तिथं ती शिवाय ती स्कूल बॅग उचल तिथून.
माझी पाय
हाय ना, हा बॅड आहे बर का, याला सगळ्यांनी बॅड म्हणा.
मी पण
सोड ते I card तुटून जाईल. पमा बॅड आहे का तू? शिवानी ज
गुड बॉय,
नो.
गुड बॉय.
चल ते I card दे इकडे.
लागलं.
मग लागलं ना I card? तर चला आली आता बघा वाजत आले आज साडेसहा. हो देते, चल बिस्किट देते. आता आवरून घेते पटापट. चल इकडे ये, चल आवरते. आणि आज दाखवते तुम्हाला की आमच्या इथली दांडिया आणि देवी कशी आहे. काही अक्कल आहे का? मॅनर्स आहे का नाही मॅनर्स? शिवाय मी खरं सांगते हा.
आता याला देते पहिले काहीतरी खायला आणि नंतर लागते स्वयंपाकाला. तुला पण काही दम आहे का नाही?
नाही.
फटके देऊ का मग?
ठीक आहे.
चला आता मुलांना आहोंना करते स्वयंपाक आणि मला करते काहीतरी फराळाचं. चला जा तिकडे आता, आणि नंतर तुम्हाला भेटते आणि दाखवते की आमच्या इथली देवी कशी आहे आणि सगळं कसा राऊंड वगैरे भरतो. हे बघा, तुम्हाला दाखवली सकाळी पोळी, आता बघा किती कमी झाली बघा ती, तिचा लालपणा पण गेला. म्हणून मी सकाळी काय लावलं होतं तुम्हाला मी सांगितलं. चला आता पटापट आवरून घेते, स्वयंपाक करून घेते, नंतर बोलते, कारण लगेच आठ वाजून जातात. एक दीड तासात जेवण वगैरे मुलांचं करून स्वयंपाक रेडी करून मला निघायचंय. आता वाजले साडेसहा. चला मग डायरेक्ट आता तुम्हाला रेडी झाली की मग भेटते. चला आता वाजले बघा साडेआठ पावणे नऊ आणि आम्ही निघालो. कुठे निघालो पमा आपण?
गणपती बाप्पाच्या मम्मीला.
आपल्या इथं कोण आलंय आपल्याकडे? आपण कुठे जातो गणपती बाप्पाच्या?
गणपती बाप्पाच्या मम्मीला.
तो म्हटला मला तेव्हा विचारलेलं, मम्मी हे कोण आहे? आणि त्याला गणपती बाप्पा खूप आवडतात. मग मी त्याला सांगितलं की आता गणपती बाप्पाची मम्मी बसलेली आहे. कोण बसलेलं आहे?
गणपती बाप्पाची गणपती बाप्पा
चला आपण दांड्या करू. हे दाखव इकडं.
आणि बघा आम्हीच तिघचे तिघ. Which colour? Yellow.
चला दांड्या करू.
Which colour Pama?
मी आणलेला दिसतोय.
अंधेला दिसतोय नाही, तू छान दिसतोय. तर बघा आम्ही तिघ जण मस्त येलो कलर घातलेला आहे, कारण आज आहे देवीचा येलो कलर.
मला.
ओ काय बघा मला बुलावा लगेच आला. अगं आज ब्लॉग स्टार्ट केलाय. हे बघा कोण आलंय तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे गायत्री. काय येलो कलर होता ना?
हा, येलोच आहे ना. पूर्ण येलो नाही. कोणता तरी घ्यायचं घाल.
तर आता आम्ही निघालोच होतो, म्हटलं चला जाऊ. तेवढ्यात गायत्री आली बोलवायला आणि आम्ही तिघी चौघ आज मस्त येलोय. चला आता दाखवते तुम्हाला तिकडचं आमची देवी कशी आहे.
बाय बाय, भेटूया थोड्या वेळात.
किती घाई येईल पाहिलं का? जास्त पकवू नको नीट का ग?
आम्हाला दांडिया खेळायच्या आहे आज.
चला आज तर मी काही नंबर काढणार नाही बाबा, आज मी तिला आधी सांगितलंय मला.
इथून पुढचा ब्लॉग हा उद्या कंटिन्यू होईल, कारण ब्लॉग खूप मोठा झाला असता. त्यापेक्षा मी विचार केला की इथून पुढचा आहे ते तुमच्यासोबत उद्या शेअर करेल. तर अशाच कंटिन्यू राहा आणि बघत राहा. आम्ही नवरात्रीत येल्लो कलर होता त्या दिवशी कसा एन्जॉय केला, काय काय मज्जा केली आणि ही आहे आमच्या देवीची मूर्ती, कशी वाटली नक्की कमेंट करा. चला मग उद्याचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.